ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. एक किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता:
बी एस टी कॉम्प्लेक्स, मालपाणी लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य सहा ब्याण्णव शून्य आठ व ब्याण्णव चौऱ्याऐंशी चाळीस अठरा चाळीस. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
आमदार सत्यजित तांबे यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र कामगार संघटनेच्या वतीनं संगमनेरचे अध्यक्ष सचिन साळुंखे यांच्या माध्यमामधनं प्रांत कार्यालय संगमनेर इथे निवेदन देण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं महिला कामगार उपस्थित होत्या. तसेच गटविकास अधिकारी सिनारे, नगर परिषद मुख्याधिकारी पवार तसेच प्रांत कार्यालयाचे अधिकारी या ठिकाणी हजर होते. आमदार तांबे यांनी आपल्या भाषणामध्ये महिलांच्या जीवनाचा उल्लेख करत भावनिक शब्दात म्हटलंय की तुम्ही दररोज इतरांच्या घरामध्ये काम करता, साफसफाई, स्वयंपाक, सेवा, मोठमोठ्या बंगल्यांमध्ये तुम्ही स्वच्छता करता, पण पण स्वतःला राहण्यासाठी छत नाही, हे अन्यायकारक आहे. तुमचंही एक स्वप्न आहे, आमचं स्वतःचं घर असावं, हे स्वप्न आम्ही नक्की पूर्ण करू. त्यांनी पुढे म्हटलंय की पंतप्रधान आवास योजना, बांधकाम कामगार योजना आणि राज्य सरकारच्या विविध गृह योजनांमधनं प्रत्येक पात्र महिलेला घर मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. घर नाही, जे भाड्याच्या घरामध्ये राहतात त्या सर्वांना पुढील दोन वर्षांमध्ये संगमनेरमध्ये घर मिळवून देऊ, असं त्यांनी स्पष्ट केलं. गुंजाळवाडी, घुलेवाडी आणि सुकेवाडी परिसरामधील सरकारी जमिनींचं सर्वेक्षण सुरू करण्यात आलंय. या जमिनींवरती सोसायटीच्या माध्यमामधनं घरकुल प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेण्यात आलाय. प्रत्येक महिलेला सोसायटीची सभासदता मिळणार असून नियमानुसार लॉटरी पद्धतीनं घरांचं वाटप करण्यात येईल. शहरामध्ये प्लॉट उरले नाहीयेत, पण आजूबाजूच्या गावांमध्ये सरकारी जमिनी आहेत, त्या जमिनी कलेक्टर साहेबांशी चर्चा करून गृहयोजनेसाठी मिळवू. तसेच आमदार तांबे यांनी म्हटलंय की जाहीर केलंय की तीन एकर जागेवरती बहुमजली गृहनिर्माण प्रकल्प उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पामध्ये महिलांसाठी सुरक्षित निवास, मुलांसाठी खेळायचं गार्डन आणि अंगणवाडी आणि स्वच्छतेच्या आधुनिक सुविधा असतील. तुमचं नुकसान वाया जाणार नाही. तुम्ही आज काम सोडून आले आहात, तुमचा वेळ आणि मेहनत आम्हाला माहिती आहे, त्या त्यागाचे आम्ही मोल देऊ, असं त्यांनी महिलांना आश्वासित केलं.
दोन हजार सातमध्ये मी जिल्हा परिषद सदस्य असताना त्या काळात संजय गांधी नगर आणि राजीव गांधी नगर येथील जमिनी जिल्हा परिषदेकडनं नगरपालिकेकडे वर्ग करण्यात आल्या होत्या, जेणेकरून घरकुल योजनेसाठी त्याचा वापर करता येईल. परंतु उच्च बांधकाम खर्च आणि तात्पुरत्या निवासाच्या अडचणींमुळे तो प्रकल्प थांबला होता. आता तोच प्रकल्प नव्या जोमानं सुरू करण्याचा निर्धार आमदार तांबे यांनी व्यक्त केला.
महाराष्ट्र कामगार कल्याण संघटना संगमनेर चे आपले अध्यक्ष सचिन साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही सगळ्याजणी इथं आता सगळ्याजणी आलेले आहे. खरं तर तुम्हाला इथं यावं लागलं याबद्दलच तुमची माफी मागतो. तुम्हाला घर मिळालं नाही याच्याबद्दल माफी मागतो, कारण तुमच्या हक्काचं ते घर आहे. आपले पंतप्रधान आवास योजना किंवा वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून प्रत्येक माणसाला घर मिळालं पाहिजे अशी आपली योजना आहे आणि अशा पद्धतीचं आपली तयारी आहे. आता शांत बसा दोन मिनिटं. इथे आज मोठ्या संख्येने सगळ्या महिला आलेल्या आहेत. गट विकास अधिकारी सिनारे साहेब इथं आलेले आहेत पंचायत समितीचे, त्याचबरोबर आपल्या नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी पवार मॅडम पण इथं आलेले आहेत. इथे प्रांत कार्यालयाचे अधिकारी आहेत, सगळे अधिकारी आलेले आहेत. पंतप्रधान आवास योजनेमधून आणि बांधकाम कामगारांची देखील आपली एक वेगळी योजना दोन लाखाची दोन लाखाची बांधकाम कामगारची, अडीच लाखाची प्रधानमंत्रीची योजना, अशा योजनांमधून आपण हे सगळ्या घरकुलाचं काम खऱ्या अर्थाने आपण करू शकतो. जे बांधकामाच्या कामात असतील त्यांना बांधकामाचे भेटू शकतात, जे घरेलू असतील त्यांना थोडेसे कमी भेटतील, परंतु त्या पद्धतीने ते योजना या सगळ्या आलेल्या आहेत. याच्यासाठी सरकारी जमिनीची आवश्यकता आहे. मी कालच प्रांताधिकारी आपले जे आहेत ते आज नगरला गेलेले आहे, कारण त्यांच्या काहीतरी मीटिंग होती, परंतु त्यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे आणि आपल्या सगळ्यांचे जे अर्ज असतील त्या अर्जाप्रमाणे आपण एक सोसायटी तयार करून सोसायटी तयार करून कारण शहरामध्ये आपल्याकडे आता प्लॉट शिल्लक राहिलेले नाही, शहरामध्ये जमिनी शिल्लक नाही, परंतु बाहेर आजूबाजूच्या गावांमध्ये कुठे आपल्याकडे सरकारी जमिनी आहेत त्याचा सगळ्याचा अभ्यास आपण केलेला आहे. सचिन भाऊनी त्याचे सगळे सातबारे आणि कागदपत्र काढलेले आहेत. त्या जमिनींवर आपण या घरांची व्यवस्था करण्याचा निर्णय आपण खऱ्या अर्थाने घेतलेला आहे. ते लवकरात लवकर आपण त्याचं काम त्या ठिकाणी चालू करू.
घरेलू कामगार काम करणाऱ्या ज्या आपण सगळ्या माता भगिनी आहेत, इथे अनेक जणींनी तळतळ व्यक्त केली की आम्ही अनेक वर्षांपासून काम करतो, पाच हजार रुपये, तीन हजार रुपये, सात हजार रुपये भाडं आज भरतोय, तुम्ही कशा पद्धतीने तुमच्या मुलांना शिकवता, त्यांचा संसार तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही चालवता, मुलांना लहानाचं मोठं कसं करता, हे मी अत्यंत जवळून तुमचं सगळ्यांचं काम पाहिलेलं आहे. अतिशय कष्टातून दोन दोन चार चार पाच पाच घरांमध्ये, काही काही तर दहा दहा पंधरा पंधरा घरांमध्ये जाऊन त्या ठिकाणी धुणं भांडे सगळ्या गोष्टी करून तुम्ही सगळ्याजणी करतात. जेव्हा तुम्ही एखाद्या मोठ्या माणसाच्या घरामध्ये जाता साफसफाईला, स्वयंपाकाला, काम करायला, मोठे मोठे बंगले त्यांचे तुम्ही साफ करता, पण तुम्हाला राहायला व्यवस्था नाही, हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून तुम्ही जर मोठ्या माणसाच्या घरामध्ये जात असाल, साफसफाई करत असाल, तर तुमचं पण एक स्वप्न आहे की आम्हाला देखील घर मिळालं पाहिजे. ते घर देण्याचं काम निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये आम्ही करू, याची तुम्हाला पहिलं तर मी शंभर टक्के ग्वाही देतो. इथे बीडीओ साहेब आहेत. बीडीओ साहेब आपल्याला गुंजावाडी, घुलेवाडी, सुकेवाडी, कसार तुम्हाला हे जे शहराचे लगतचे जे गाव आहेत, या गावांमध्ये ज्या जमिनी आपल्याकडे शिल्लक आहेत त्या जमिनींवर आपल्याला हे घरकुल करण्याच्या बाबतीमध्ये कलेक्टर साहेबांशी चर्चा करून आपल्याला त्या जमिनी घेता येतील आणि त्या पद्धतीने आपल्याला करता येईल. याची नोंदणी जी आहे ती सगळी नोंदणी आम्ही आता करून त्याचे प्रस्ताव त्या त्या ग्रामपंचायतीकडे किंवा त्या त्या नगरपालिकेकडे आम्ही सगळे तुमच्याकडं त्याचे प्रस्ताव देऊ. ते प्रस्ताव तयार करून दिल्यानंतर ती जमीन मिळवण्याच्या दृष्टीने आपल्याला एक सोसायटी करावं लागेल. सगळ्या जणी त्या सोसायटीच्या सभासद होतील. ज्यांना ज्यांना घरं नाहीत, जे जे भाड्याच्या घरामध्ये राहतात त्या शंभर टक्के लोकांना संगमनेर शहरातलं घर देण्याचं काम आम्ही करणार आहे. एक पण वंचित राहणार नाही. संगमनेर शहराचा सीओ मॅडम आता नवीन आहे, त्यांना कदाचित माहिती नसेल, परंतु इथं तुम्हाला माहिती असेल की संगमनेर शहरामध्ये अडीच हजार कुटुंब असे आहेत, अडीच हजार की जे स्वतःच्या घरामध्ये राहत नाही, भाड्याच्या घरामध्ये राहतात किंवा अतिक्रमणाच्या जागेमध्ये त्या राहतात. मग ते कुठं तरी जमीन कोणाच्या तरी नावावर असते, परंतु आपण दुसऱ्या घरामध्ये तिथं राहतो. अशा अडीच हजारच्या अडीच हजार घर लोकांना हक्काचं घर आपण पुढच्या एक ते दोन वर्षाच्या काळामध्ये देणार आहे. त्याबद्दलचं आपण सगळं नियोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे. आता त्यासाठी इथं आता मग अशी संजय गांधी नगर मधलं एक कोणीतरी मावशींनी बोलली, त्यांनी सांगितलं संजय गांधी नगरचा विषय. संजय गांधी नगर असेल किंवा आपलं वडारवाडी अनंत फंदीच्या तिथली तिथलं घर असतील, या जमिनी या जिल्हा परिषदेच्या नावावर होत्या.
संजय गांधी नगर ज्याला कतारवाडी आपण म्हणतो आणि त्याच्यानंतरचं जे वडारवाडी ज्याला राजीव गांधी नगर आपण म्हणतो, या सगळे जे आहेत या जमिनी जिल्हा परिषदेच्या मालकीच्या होत्या. दोन हजार सात साली मी जिल्हा परिषद सदस्य झाल्यावर आपण त्या जमिनी जिल्हा परिषदेकडून नगरपालिकेच्या नावावर करून घेतल्या, जेणेकरून तुम्हाला घरं देता येतील. तिथं तुम्हाला घरांची सगळ्यांची व्यवस्था केली, परंतु तीन गोष्टीमुळे ते घरं थांबले. एक म्हणजे घराच्या किमती ज्या नऊ नऊ लाख रुपये नगरपालिकेने काढलेल्या आहेत, त्या नऊ लाखामधले समजा तीन लाख रुपये चार लाख रुपये तुम्हाला या योजनेतून मिळतील घरकुलाच्या, वरचे पैसे कोणी भरायचे, म्हणून हे काम थांबलं होतं. दुसरी गोष्ट, जोपर्यंत बांधकाम होणार आहे त्याला साधारणतः अठरा महिने ते दोन वर्षाचं काम लागेल. त्या अठरा महिने ते दोन वर्षाच्या कामामध्ये तिथं तुम्हाला ते घरं खाली करावं लागतील, तर तुम्ही स्वखर्चाने दुसरीकडे राहायला जा असं नगरपालिकेचं म्हणणं होतं, ज्याच्यामुळं खऱ्या अर्थाने ते घरकुलं मागं राहिलेले नाही. तर इतक्या दिवसात तिथं दोन बिल्डिंग सुद्धा उभ्या राहिल्या असत्या आणि प्रत्येकाला घरं भेटले असते. तुमच्यासाठी जी योजना आपण करायची, तीन एकरचा एक प्लॉट त्या ठिकाणी आपण फायनल केलेला आहे. तीन एकर जागेमध्ये सगळ्यांना बिल्डिंग तिथं उभ्या राहतील, लॉटरी पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी घरं घ्यावं लागतील. आता कोणाला खाली भेटल कोणाला वर भेटल ते काय आता लगेच सांगता येत नाही. नियमाप्रमाणे शासनाच्या ज्या पद्धतीने ते नियम आहे त्या पद्धतीने ते घ्यावं लागेल. त्याच्यानंतर तिकडच्या जोर्वे रोड परिसरामध्ये देखील एक वेगळं सोसायटी आपण त्या ठिकाणी करतोय आणि इकडं एक वेगळी सोसायटी आपण करतोय. याच्यामध्ये सुंदर अशी बिल्डिंग, त्याच्यामध्ये मुलांना खेळायला गार्डन, तिथं मुलांसाठी अंगणवाडी, म्हणजे तुमचे मुलं तुम्ही सोडून जाऊ शकता कामावर, तिथं मुलं सांभाळायला कोणीतरी राहील, अशी सगळी व्यवस्था त्या ठिकाणी आपण करण्याचं सगळं नियोजन केलेलं आहे. त्या पद्धतीचं काम आपण हे केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही इथं आल्या, तुम्ही इथं आल्या, तुम्ही काम धंदा सोडून आलेले आहेत. इथं या दोघी या सगळ्या ज्या महिला आल्यात ना, यांचा तीनशे पाचशे हजार रुपये रोज सुटलेला आहे. सोडून आल्या का तसेच आल्या? काम सोडून आल्या ना? नाही आल्या? त्याच्यामुळं तुमची तुमचं जे आज पण नुकसान झालेलं आहे ते सुद्धा तुमचं वाया जाऊ दिलं जाणार नाही. तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे घरं देण्याचं काम आम्ही करू. बीडीओ साहेबांना माझी विनंती आहे की आजूबाजूच्या गावांमधले जेवढे सातबारे आहेत ते तुम्ही तातडीने महसूल विभागाकडून तयार गायरानाचे काढून घ्या. शहरामध्ये एक सर्व्हे सीओ मॅडम आम्ही केलेला आहे. आपण पण पंतप्रधान आवासचं कोण काम करतं आपल्याकडे? तुम्हीच करता ना. आपण सर्वे केला होता भाड्याच्या घरामध्ये किती लोक राहतात ते, ते बावीसशे का किती घरं तुमचे आलेले आहेत त्याची एक यादी काढा, यांचे अर्ज चेक करा.
मी पण हॉस्पिटलमध्ये काम करते, साफसफाईचे, घराचे पण कामं करते. मला पण तीन मुलं आहेत, पण मी पण भाड्याच्या खोलीत राहते. मला पण घरकुलाची खूप गरज आहे. भाडं भरायचं आणि घर खर्च पण बघायचा, त्यामुळं खूप अडचणी येतात, खूप त्रास होतो. त्यासाठी त्याच्यामध्ये काही महिलांना नवऱ्याचा पण सपोर्ट नाही, त्याच्यात नवरे पण नसतात काहींना. त्यासाठी भाड्याचं भाडं भरणं आणि मुलांना सांभाळणं खूप कठीण आहे आणि घर नसताना तर खूप कठीण आहे. त्यासाठी दादांनी खरंच महिलांना नाही का घरकुल द्यायला पाहिजे आणि ते देतील हा मला विश्वास आहे.
संगमनेरमध्ये मी स्वतः राहते, लोकांचे धुणं भांडे करून दोन मुलं सांभाळायचे, घर भाडं भरायचं. आज घर भाडं घर मालकाने पाच पाच हजार रुपये केलेलं आहे. काम करून दोन मुलं सांभाळायचे की घर भाडं भरायचं, हा सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे. मला सत्यजित दादांना विनंती आहे की संगमनेरमधल्या या गोरगरीब महिलांकडे थोडं लक्ष द्यावं आणि आम्हाला घरकुल मंजूर करून द्यावं.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी doctor Amit Dhole, M D Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.